दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
धुळे शहरातील मध्यवर्ती भागात असणाऱ्या थोर स्वातंत्र्यवीर वि.दा. सावरकर स्मारक हे जीर्ण झाले होते, तसेच त्याची दुरवस्था झाली होती. त्यामुळे सदर स्मारकाचे सुशोभीकरण व नूतनीकरण करणाऱ्या भव्य विकास कामांचा भूमिपूजन समारंभ पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेश महामंत्री विजय चौधरी व माजी केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आला. सदर स्वातंत्र्यवीर वि.दा. सावरकर यांच्या स्मारक नूतनीकरण कार्यक्रमास धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री अमरीश पाटील, माजी मंत्री जयकुमार रावल यांनी दूरध्वनीद्वारे शुभेच्छा दिल्या. माजी महापौर प्रतिभा चौधरी यांच्या संकल्पनेतून व सततच्या पाठपुराव्यामुळे धुळे महानगरपालिका विकास शुल्क निधी अंतर्गत सदर पुतळ्याच्या सुशोभीकरण व नूतनीकरण करण्यासाठी सुमारे 1 कोटी रुपये खर्चाचे काम मंजूर करण्यात आले होते. धुळे मनपा विकास शुल्क निधीतून फक्त रस्ते गटारीचे काम न घेता शहराच्या सौंदर्यात भर पाडणाऱ्या वीर सावरकर स्मारक, बहादूर शास्त्री स्मारक, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक स्मारक, झाशीची राणी लक्ष्मीबाई स्मारक, धुळे शहरातील देवपुरातील गवळी समाज स्मशानभूमी विकसित करणे अशी कामे घेण्यात आली आहे.
दिवसापासूनची, वर्षापासूनची मागणी होती की वीर सावरकरांचा पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आज मला अतिशय आनंद होतो आहे की धुळेकरांची ही मागणी महापौर प्रतिभाताई चौधरी यांच्या माध्यमातून आणि आमच्या सगळ्या भारतीय जनता पार्टीच्या आणि विचार परिवाराच्या समग्र नेत्यांच्या माध्यमातून ही पूर्ण होत आहे. खरं तर वीर सावरकरांचा त्याग, समर्पण आणि देशभक्ती याबद्दल कुणाचा शंका असण्याचं काही कारण नाही, परंतु निश्चितपणानं आजच्या या 1 कोटी या कामासाठी प्रतिभाताईंनी हे मंजूर केलेत आणि त्यामुळे आज वीर सावरकरांना खऱ्या अर्थानं नमन आणि वंदन करण्याची संधी या निमित्तानं उपलब्ध झाली. मी प्रतिभाताईंचं अभिनंदन करत असताना समस्त धुळेकरांना शुभेच्छा देतो आणि सातत्यानं वीर सावरकरांच्या संदर्भात congres पक्षाकडनं विखारी टीका केली जाते. त्यांचा त्यागाचा, समर्पणाचा या ठिकाणी नेहमीच काँग्रेसकडनं चेष्टा केली जाते. अशा दडबद्री काँग्रेसच्या नेत्यांना देखील मी सांगू इच्छितो की आता धुळ्यातील जनता जर वीर सावरकरांचा कोणी अपमान करण्याचा प्रयत्न केला तर ते सहन करणार नाही, ते खपवून घेणार नाही. आज धुळेकरांसाठी ऐतिहासिक क्षण आहे.
तसेच स्वातंत्र्यवीर सावरकर पुतळ्याचे सुशोभीकरण करण्यासाठी हिंदूप्रेमी बांधवांनी मोठ्या प्रमाणावर सातत्याने मागणी केली होती. यामुळे सदर काम उत्कृष्ट दर्जाचे व्हावे यासाठी माजी महापौर प्रतिभा चौधरी आग्रही होत्या. सुमारे 1 कोटी खर्चाच्या या कामात पुतळा परिसर सुशोभीकरण, रेलिंग, छोटा बगीचा इत्यादी कामांचा समावेश करण्यात आलाय. यामुळे धुळेकर समाधान व्यक्त करताय. नागिंद मोरे, दक्ष न्यूज, धुळे.